सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
मुरबाड येथील एमआयडीसी हॉलमध्ये आगरी सेना मुरबाड तालुका यांच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न झाला. मुरबाड तालुक्यातील आगरी सेना समाज संघटना यांच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सन्मानपत्र ट्रॉफी देऊन करण्यात आले. यावेळी राम दुधाळे यांनी आपल्या भाषणात सांगितले की मुरबाडमध्ये आगरी समाजाचा समाज हॉल बांधण्यासाठी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी पंचवीस लाख रुपये कबूल केले असून लवकरच समाज हॉल बांधण्यासाठी आगरी समाज एकत्र येणार आहे. आगरी समाजाच्या विद्यार्थ्यांना समाजामार्फत सर्व शिक्षण साहित्य पुरवले जाईल, असे अध्यक्ष प्रदीप साळवी यांनी सांगितले. या कार्यक्रमाला जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत खामकर, हिरामण महाराज जगे, चंद्रकांत शेळके, दीपक खाट खाटघरे, चंद्रकांत बोस्टे, मंगळ डोंगरे, राजेश भांगे, शरद म्हात्रे, दशरथ काबडी, मुरबाड तालुका अध्यक्ष महेश भगत, उल्हास बाबरे, राकेश बुडेरे, निलेश खाटेकर, तानाजी लिहे, गुरुनाथ म्हात्रे, दिनेश दळवी, रवींद्र कराळे, सुरेश गोंधळी, अरुण वारघडे, गणेश गोंधळी, तानाजी महाती, अजय शेळके, लक्ष्मण म्हात्रे, आशिष खाटेघरे, विशाल भगत, वैशाली शेळके, दयेश भगत इत्यादी शेकडो आगरी सेना कार्यकर्ते व विद्यार्थी पालक उपस्थित होते. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.